नमस्कार भावांनो, जय शिवराय. माझे नाव संकेत, स्वागत करतो तुमच्या लाडके भावाचे यूट्यूब चॅनल EDITING GURU वर. तर भावांनो, सव्वीस फेब्रुवारी म्हणजेच येत्या तीन दिवसात Mahashivratri आहे. तर त्याच निमित्ताने आजचे स्पेशल ट्युटोरियल खास करून मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ज्यात आज मी तुम्हाला Mahashivratri banner design tutorial provide करणार आहे. भावांनो, ज्या डिझाईनवर आजचे आपले ट्युटोरियल असणार आहे ती डिझाईन स्क्रीनवर तुम्हाला दिसते, बघू शकता. एकदम सिम्पल आणि क्लासिक डिझाईन आहे. भावांनो, या डिझाईनसाठी लागणारे जे पण मटेरियल आहे, त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे पी एच डी फाईलसुद्धा या ट्युटोरियलची, या डिझाईनची मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. सर्वात आधी भावांनो, डिझाईन कशी क्रिएट करायची ते समजून घेणार आहोत. त्यानंतर मटेरियल डाउनलोड करून तुम्ही ही डिझाईन क्रिएट करू शकता. भावांनो, व्हिडिओला स्टार्ट करण्याआधी तुमच्याकडे एक रिक्वेस्ट आहे, जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पहिल्यांदाच ही व्हिडिओ बघत असाल तर लाईकसुद्धा करून टाका. तर चला आता कुठलाही वेळ न घालवता या व्हिडिओला आपण इथे स्टार्ट करूयात. तर भावांनो, आजची जी डिझाईन असणार आहे ही मी फोटोशॉपमध्ये क्रिएट करणार आहे. त्यासाठी तुम्ही फोटोशॉप ओपन करा किंवा जर तुम्ही मोबाईलमध्ये डिझाईन क्रिएट करणार असाल तर तुमच्याकडे पिक्सल लॅब किंवा पिक्सार्ट किंवा आयबिस पेंट हे तीन ॲप्लिकेशन, त्या तिघांपैकी कुठल्या एका ॲप्लिकेशनमध्ये ही डिझाईन तुम्ही क्रिएट करू शकता. डिझाईन क्रिएट करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला कॅनव्हास क्रिएट करावा लागणार आहे. भावांनो, नेहमीप्रमाणे आपण स्क्वेअर डिझाईनमध्ये ही डिझाईन क्रिएट करणार नाही, यावेळेस कॅनव्हासची साईज थोडी वेगळी असणार आहे, त्यामुळे लक्षपूर्वक हे ट्युटोरियल तुम्हाला बघायचं आहे. फोटोशॉप ओपन केल्यानंतर सिम्पल कॅनव्हास आपल्याला क्रिएट करायचं आहे. पिक्सल लॅब ओपन केल्यानंतर सुद्धा सर्वात आधी कॅनव्हास तुम्हाला क्रिएट करावं लागणार आहे. त्यासाठी सिम्पल फाईल आणि न्यूवर क्लिक करायचं. न्यूवर क्लिक केल्यानंतर साईज तुम्ही बघू शकताय, इथे इंचेसमध्ये मी साईज घेतोय. तिचं रिझोल्युशन जे असणार आहे हे दोनशे तीस आपण ठेवणार आहे. त्यानंतर विड्थ जी असणार आहे ही आपली असणार आहे चार इंच, किती चार इंच, आणि हाईट जी असणार आहे ही असणार आहे पाच इंच. तर लक्षात असू द्या भावांनो, चार बाय पाच या साईजचं कॅनव्हास तुम्हाला क्रिएट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही पिक्सल लॅबमध्ये क्रिएट करत असाल तर चार हजार बाय पाच हजार या पिक्सलचं तुम्हाला कॅनव्हास क्रिएट करायचं आहे. पिक्सल लॅबमध्ये रिझोल्युशन सेट करता येत नाही, पण फोटोशॉपमध्ये दोनशे तीस हे रिझोल्युशन तुम्हाला सेट करायचे आहे. सिम्पल ओकेवर क्लिक करा. ओकेवर क्लिक केल्यानंतर आपण ज्या साईजमध्ये डिझाईन क्रिएट करणार आहे ते कॅनव्हास इथे क्रिएट झालेले आहे. आता सिम्पल ओपनवर क्लिक करायचं. ही मटेरियलची जी फाईल आहे Mahashivratri दोन हजार पंचवीस मटेरियल असं नेमिंग या फाईलला मी दिलेलं आहे, हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. सिम्पल डाउनलोड केल्यानंतर ओपन केल्यानंतर यात तुम्हाला बीजी म्हणून एक बॅकग्राऊंड भेटेल, त्यावर सिम्पल क्लिक करा. क्लिक केल्यानंतर ड्रॅग अँड ड्रॉप करा. ओके, ड्रॅग अँड ड्रॉप केल्यानंतर सिम्पल ट्रान्सफॉर्मवर क्लिक करून मॉर्क्यू टूलवर क्लिक करून इथे अशा प्रकारे याला सेंटरला अलाइन करून घ्यायचे, साईज वाढून टाकायची. ओके, साईज वाढवल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपल्या कॅनव्हासला इथे मी फिट केलेलं आहे. बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकताय, एकदम कडक असं बॅकग्राऊंड आहे, कलरफुल आहे, वरती ग्रे शेड आहे. त्याचबरोबर महादेवाचा फोटो बघू शकताय, ब्लॅक अँड व्हाईट आहे आणि जो शाल आहे किंवा वस्त्र आहे ते आपण कलरफुलमध्ये ठेवलेलं आहे. तर एकदम कडक असं बॅकग्राऊंड आहे. हे बॅकग्राऊंड डायरेक्टली फोटोसोबत मर्ज करून मी तुम्हाला प्रोव्हाइड केले, तेवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा एकदा हे क्लोज करा, ओपनवर क्लिक करा. ओपनवर क्लिक केल्यानंतर आता हे जे आपले बेलपत्ते असणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे. सिम्पल त्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इकडे आणा, फ्री ट्रान्सफॉर्मवर क्लिक करा, कंट्रोल टी दाबून जेवढी तुम्हाला साईज पाहिजे तेवढी साईज वाढवा आणि अशा प्रकारे या साईडला इथे ॲडजस्ट करून टाका. तुम्हाला ज्याप्रमाणे वाटेल, खाली वाटेल, वरती वाटेल, जिथे पाहिजे तिथे तुम्ही ॲडजस्ट करू शकताय. ॲडजस्ट केल्यानंतर सिम्पल याचीच रिप्लिका आपल्याला दुसरीकडे घ्यायची. कंट्रोल जे म्हणजे डुप्लिकेट केलं, कंट्रोल टी पुन्हा आणि फ्लिप हॉरिझॉन्टल. हे सगळे ऑप्शन पिक्सल लॅबमध्ये अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त तिथे कुठले ऑप्शन्स अवेलेबल आहे त्यावर तुम्हाला फोकस ठेवायचा आहे. ओके, दोन्ही साईडला बेलपत्ता आपण ॲड केला. दोन्ही साईडचे मी तुम्हाला फाईलमध्ये दिलेले आहे, पण तुम्हाला एक एक्स्ट्रा ऑप्शन म्हणून तुम्हाला सांगून दिलं कशा प्रकारे ते क्रिएट केलं जातं. त्यानंतर जे आपलं मेन टेक्स्ट आहे ते सुद्धा इकडे असं खेचा, मेन फाईलवर आणा, साईज तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी ठेवा. ओके, अशा प्रकारे टॉपला आणि डिझाईनच्या सेंटरला, व्हर्टिकल सेंटरला हे तुम्हाला ॲड करायचं आहे. पुन्हा एकदा फाईल अँड ओपनवर क्लिक करा. शुभेच्छा टेक्स्ट जे हे सुद्धा रेडीमेड क्रिएट करून दिलेलं आहे. सिम्पल ॲड करा, साईज मोठी करा, तुम्हाला जेवढी साईज ठेवायची तेवढी ठेवा. फक्त अशा प्रकारे महादेवाचा जो फोटो आहे त्याच्यावरती जो शेंडा आहे त्याला टच होता कामा नये एवढी तुम्हाला खबरदारी घ्यायची. ओके, पुन्हा सेंटर अलाइन केलं, थोडं खाली खेचून घेतो, झूम करून तुम्हाला दाखवतो. त्यानंतर इथे बघू शकताय एकदम असं सुद्धा लावलं तरी चालणार आहे. फक्त हा जो शुभेच्छुकचा शू आहे तो अशा प्रकारे एकावर ओव्हरलॅप व्हायला नको हे तुम्हाला लक्षात द्यायचं आहे. ओके, इथे मी याला थोडं खाली खेचतो. त्यानंतर महाशिवरात्री जे टेक्स्ट आहे हे सुद्धा अशा प्रकारे आणतो आणि त्याला थोडं इकडे सरकवून घेतो, कारण हा जो ह आहे हत्तीचा आणि निमित्तेचा जो वेलांटी हे ओव्हरलॅप होत आहे. ओके, ते केल्यानंतर आता एक एक्स्ट्रा ऑप्शन म्हणून इफेक्ट म्हणा किंवा लुक म्हणा, आपण महादेवाचा जो टिळा आहे, ओके, तिलक, तो इथे आपण ॲड करणार आहे. कलर वगैरे सगळे मी रेडीमेड तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे, फक्त तुम्हाला इथे ॲड करायचं आहे, बाकी काहीच करायची गरज नाही. याला फक्त महाशिवरात्रीची जी आपली टेक्स्ट लेअर आहे त्याच्या खालच्या लेअरला इथे अप्लाय करायचं आहे, जेणेकरून हे जे ओव्हरलॅपिंग तुम्हाला इथे दिसतंय ते दिसणार नाही. ओके, अशा प्रकारे इथे ॲड करा.
तर हे बघू शकताय, अशा प्रकारे आपली जी बेस डिझाईन आहे ही इथे क्रिएट झालेली आहे. यात तुम्हाला आता स्लोगन टेक्स्ट ॲड करायचं, म्हणजे तुम्हाला विशेष ॲड करायचे असतील किंवा एखादं कोट स्लोगन म्हणा, आपण जे नेहमी डिझाईनमध्ये ॲड करत असतो ते इथे करू शकताय. ओके, अजून काही तुम्हाला बेलपत्ती याचे जर तुम्हाला बारीक बारीक ॲड करायचे असतील, बारीक लुक द्यायचा असेल, समजा इथे द्यायचा असेल, ते फ्लोटिंग पत्ते म्हणतो ना आपण, फ्लोटिंग लीव्ज, त्या टाईपचा इफेक्ट सुद्धा तुम्ही इथे क्रिएट करू शकताय. पण इथे ॲक्च्युली आता प्रॉब्लेम असा आहे, ही साईडची जी आपली लेअर आहे ही कट झालेली, त्यामुळे तो चांगला इफेक्ट देत नाही. पण तुम्ही गुगल व क्रोमवरून किंवा कुठूनही डाउनलोड करून फुल इमेज जर असेल तर ती इथे बारीक याच्यात तुम्ही ॲड करू शकता. एकदम चांगला लुक तुमच्या डिझाईनला नक्कीच इथे येणार आहे. त्यानंतर बेस डिझाईन झाल्यानंतर शुभेच्छुक फोटो आणि नाव तुम्हाला ॲड करून घ्यावं लागणार आहे. नाव तुम्हाला ॲड करण्यासाठी पी एच डी फाईल मी दिलेलंच आहे, सिम्पल, त्यावर तुम्हाला एडिट करायचं आहे. तुम्हाला फक्त तुमचं नाव एडिट करायचं आहे. आपलाच हा शब्द याच्या जागी तुम्ही शुभेच्छुक हे टाकू शकताय. ओके, अभिवादक हे सुद्धा टाकू शकताय, पण फक्त तुम्हाला नावच इथे चेंज करायचं आहे, बाकी जास्त चेंजेस करण्याची इथे गरज नाही. फोटो इथे ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड करताना थोडं लक्षपूर्वक करायचं आहे, कारण जास्त फोटो मोठा पण नको आणि जास्त छोटा पण नको. आपलं नाव बघू शकताय, नावाच्या साईजप्रमाणे आपण फोटोची साईज ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपला जो फोटो आहे, मेन फोटो महादेवाचा, त्याच्यावर ओव्हरलॅप झालेला नाही. ओव्हरलॅप झालाय पण जे मेन पार्ट्स आहे बॉडीचे त्यावर आता हे बघा, आपण जर इकडे हातावर ॲड केला असता तर तो चुकीचा दिसला असता. त्यामुळे हाताच्या सेंटरला इथे म्हणजे हात पण एकदम परफेक्ट दिसतोय आणि फोटो पण एकदम परफेक्ट दिसतोय. ओके, अशा प्रकारे हे बेसिक बेसिक जे पॉईंट्स असतात हे डिझाईन क्रिएट करताना लक्षात ठेवायचे असतात. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे ही डिझाईन मॅन्युअली इथे आपण क्रिएट केलेली. या डिझाईनला मी आता क्लोज करतो तुमच्यासमोर. ओके, आणि मी जी पी एच डी फाईल तुम्हाला दिलेली ती दाखवून देतो. सिम्पल, याच्यावर मी क्लिक केलं, फाईल लोड व्हायला थोडा टाइम घेईल. हे बघू शकताय पी एच डी फाईल, ही पी एच डी फाईल मी तुम्हाला देणार आहे. आता आपण जी डिझाईन मॅन्युअली केली आणि जी डिझाईन इथे पी एच डीमध्ये तुम्हाला दिसते, या दोघांमध्ये थोडेसे चेंजेस आहे. चेंजेस काय, साईज छोटी मोठी झालेली कुठे कुठे, ओके, तेवढाच चेंजेस आहे, बाकी जास्त काही चेंजेस नाही. सर्व लेअर एडिटेबल आहे, हे बघू शकताय. टीवर क्लिक करून टेक्स्ट तुम्ही एडिट करू शकताय तुम्हाला लागेल तर. ओके, त्यानंतर वरचा जो फॉन्ट आहे हा सुद्धा एडिटेबल आहे, हा सुद्धा एडिट करू शकताय. हे पत्ते जसं मी तुम्हाला बोललो हे बारीक बारीक ॲड करायचे असतील ते सुद्धा तुम्ही करू शकताय. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे ही डिझाईन इथे आपली क्रिएट झालेली. आशा करतो ही डिझाईन तुम्हाला नक्की आवडली असणार. कशी वाटली डिझाईन, कशी वाटले आजचे ट्युटोरियल कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.